जय श्रीराम ताईंनो नो आणि दादांनो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन एकवीस ऑगस्ट सुख स्वतःवरच अवलंबून आहे बघूया ह्याबद्दल श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज काय म्हणतात ते सुखाचा उगम आपल्यातच आहे ते जगाकडून मिळत नसते मनुष्य जगाकडून सुख मिळवण्याचा प्रयत्न करतो पण ते त्याला मिळत नाही याचे कारण असे की सुख बाहेरून मिळवायचे नसून स्वतःकडून मिळवायचे असते आपण आहो तिथपर्यंत जग आहे अशी अर्थाची मन आहे जगाचे अस्तित्व आपल्या अस्तित्वावर अवलंबून असते समजा आपल्या घरात विजेचे दिवे आहेत ते बटन दाबल्याबरोबर लागतात पण जर का त्या विजेच्या उगमाच्याच ठिकाणी बिघाड झाला तर घरातले बटन दाबून दिवे लागणार नाहीत फार काय पण घरातील दिव्याची दुरुस्ती करण्याचा प्रयत्न केला तरी मूळ ठिकाणच्या दुरुस्ती होईपर्यंत काही उपयोग होत नाही त्याप्रमाणे आपल्या स्वतःमध्येच सुधारणा झाल्याशिवाय बाहेरून सूप मिळणार नाही समुद्र सर्व पृथ्वीच्या पाठीवर दूरवर पसरलेला आहे पण असे कधी झाले आहे का की अमुक एका ठिकाणचे पाणी कमी खारट आहे तसे जगात कुठेही गेले तरी सुखाच्या बाबतीत अनुभव सारखाच येणार म्हणजे सुख जगावर अवलंबून नसून स्वतःवरच आहे त्याला उपाय म्हणजे स्वतःचीच सुधारणा करणे हा आहे आता ही सुधारणा कशी करायची ईश्वराने मनुष्याला बरे वाईट जाणण्याची बुद्धी दिलेली आहे ती तर प्राण्यांना नाही त्या बुद्धीचा पुरेपूर उपयोग करून आपण वाईट गोष्टी करण्याचे टाळावे आणि चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा वाईट गोष्ट टाळणे प्रत्येकाला शक्य आहे कारण त्यात कृती न करणे एवढेच काम असते आणि ते कृती करण्यापेक्षाही केव्हाही सोपेच चांगल्या गोष्टी सर्वांनाच करता येतील असे नाही सारांश सुखी होण्याचा मार्ग म्हणजे वाईट गोष्टी करण्याचे विचाराने टाळावे आणि चांगल्या गोष्टी शक्यतेनुसार करीत राहावे आणि हे सर्व करताना सर्व काळ भगवंताचे चिंतन करावे असे केल्यानेच सुख मिळेल जगाकडून सुख मिळेल ही कल्पना चुकीची आहे तुझे आहे तुझपाशी तू तु जागा चुकलाशी आपण स्वतः जगासारखे वागत नाही किंवा भगवंतासारखेही वागत नाही मग जगाने आपल्यासारखे वागावे असे आपण का म्हणावे गीतेमध्ये भगवान सांगतात की मन हे मीच आहे भगवंता वाचून मनाची तयारी होणार नाही म्हणून आपण भगवंताला घट्ट धरावे आणि मग समाधानात राहावे भगवंताचे सदा सर्व काळ स्मरण ठेवावे आणि वृत्ती स्थिर राखावी वृत्ती स्थिर झाली की त्याच्या मागोमाग समाधान हे येतेच येते बोधवाक्य आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीत परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय प्रवचनाच्या शेवटी आपण सर्वांनी मिळून श्रीरामाच्या नामाचा जप करूया अकरा वेळा श्रीराम जय जय राम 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 श्री राम जय जय राम श्री रामाच्या चरणी नमन करून मी आजच्या प्रवचनाचा शेवट करते धन्यवाद